सगळ्यांच अं स्वागत करतोय कणकवली वाशियांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय उत्तम प्रकारचा प्रतिसाद शहर आकाश विभागाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे संदेश पारकर आणि सगळ्याच सेवकांना मनापासून भरभरून आशीर्वाद या ठिकाणी देतोय आणि विशेष आभार आमदार निलेश राणे यांनी जबाबदारी घेऊन सगळ्याच मतदारसंघात निवडणुकीमध्ये पूर्ण रंगत आणली आन आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आहे या उत्साहामुळेच ही निवडणूक सोपी झालेली आहे या निवडणुकीचं अजून एक वैशिष्ट्य की उद्या ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जे सत्तेमध्ये बदल म्हणजे सत्ते अडीच अडीच वर्षाचे जे काही हे दाखवलेलं आहे म्हणजे बऱ्याच मंत्र्यांचा कार्यकाळ झाल्यानंतर किंवा त्यांना जे काही प्रॉमिस केले आहे त्या माध्यमातून तशा प्रकारचं सुतवाच काल माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय आणि ते सुतोवाच काय केलंय तर पालकमंत्र्यांकडे आपल्याला विकास निधीसाठी जावं लागेल म्हणजे शिवसेनेचे पालकमंत्री उद्याचे येतील आमदार निलेश राणे सुद्धा उद्या पालकमंत्री होऊ शकतील केसरकर के होतील माहिती नाही परंतु सगळ्यांचा आमचा आग्रह आमदार निलेश राणे यांना जबाबदारी द्यावी अशी आमची इच्छा सगळ्यांची आम्ही आदरणीय शिंदे साहेबांकडे बोलून पण दाखवतो कारण त्यांनी ज्या प्रकारे आता संपूर्ण जिल्ह्यात संघटनेवर भर दिलेला आहे विकास कामावर भर दिलेला आहे सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जुन्या असतील नवीन असतील पक्षाची सुद्धा आता ह्या सुद्धा कणकवलीमध्ये ही निवडणूक जवळपास त्यांनीच हातात घेतलेली आहे स्वतः जसे उमेदवार आहेत तशा प्रकारचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे मी उदय सामंत साहेबांना पण मनापासून धन्यवाद देता त्यामुळे या सगळ्या निवडणुकीच्या नंतर जसं काल संदेश पारकर बोलले की इथलं पालकत्व निलेश राणे यांनी स्वीकारावं तर हो। एकनाथ शिंदे साहेबांकडे नगरविकास खात आहे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत या दोघांच्या सहकार्याने कणकवलीमध्ये जी काय आता रोडमॅप तयार केलेला आहे तो दोन दिवसात उदय निशाने इतर शहरांचा जसा आहे तर कणकोलीचा पण रोडमॅप काय काय आम्ही ह्या पाच वर्षात करणार तो रोडमॅप का रोड पण या ठिकाणी जाहीर होईल मला खात्री आहे उदय सामंत असतील निलेश राणे असतील यांच्या नेतृत्वाखाली ह्या शहराला भरभरून विकासाचा निधी येईल आणि सगळ्यात महत्वाच या दोन दिवसात प्रचाराच्या निमित्ताने जय शिवाजी नगर मध्ये गेलो गेलो भाग आमचा आहे त्यानंतर काल तर काही लोकांना शक्य झालं म्हणजे तिथे लाईट आजही तिथे डीम आहे म्हणजे तिथे पॉवर येत नाही म्हणजे वस्ती वाढली त्यामुळे काल सुद्धा निलेशराने तिथे सांगितलं की हे जे प्रश्न ग्रामीण भागातले आहेत ते सिंधूर येथील योजनेतून माझ्याकडे जे मंजूर झालेले ट्रान्सफॉर्मर असतील नवीन मंजूर होईपर्यंत मी पण तुम्हाला त्या ठिकाणी देईन अशा प्रकारची पण त्यांनी आपल्या आपल्या अंगावर ती जबाबदारी घेतलेली आहे आणि याच माध्यमातून आम्ही जे वारंवार सांगतो की आम्ही विकासाला तुम्ही मत द्या तुम्ही इथल्या ड्रेनेज व्यवस्थेला मत द्या इथल्या नाट्यग्रह करायचे त्याला मत द्या आज चांगल्या गार्डन करायचे त्याच्यासाठी मत द्या इथल्या दोन नदींच्या माध्यमातून जो विकास या ठिकाणी करता येईल त्याला मत द्या ही मागणी आमची सगळ्यांची या ठिकाणी राहिलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मालवण मध्ये लढताना त्यांनी रामेश्वराच्या जा मंदिरात जाऊन शपथ घेतली सगळ्या सेवकांना घेऊन की सर्वसामान्य माणूस घराची दुरुस्ती करत असेल सर्वसामान्य माणूस घर नव्याने बांधत असेल तर त्याला कुठल्याही परवानगीसाठी कोणी अडवणार नाही जर अडवलं जरी आमचा असला तरी फक्त त्या माणसाने त्याचा व्हिडिओ करावा आम्ही तात्काळ त्याची कारवाई करू अशा प्रकारची ग्वाही त्यांनी दिली म्हणजे सर्वसामान्य लोकांना जो दिलासा द्यायला पाहिजे तो दिलासा आज त्यांच्या मधून तिथे दिला आणि इथे सुद्धा काल तेच आव्हान काल नगराध्यक्षाने पण त्यांनी केलं नगरसेवकांनी सांगितलं की आपल्या या शहरामध्ये सुद्धा कुठलाही सर्वसामान्य माणूस आल्यानंतर त्याच काम ताबडतोब त्या ठिकाणी व्हायला पाहिजे नगरपंचायत हे काय मिळकतीच साधन नाही आहे आपण सगळ्यांचे सेवक आहोत सेवक या भावनेतूनच आपल्या सगळ्या नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी या ठिकाणी काम पुढचं केलं पाहिजे अशा प्रकारचं आव्हान त्यांनी इथल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये केलेलं आहे आणि माझी खात्री आहे की ज्याप्रमाणे त्यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये लीड केलेलं आहे ते सगळंच काम पुढच्या भविष्यात सगळ्यांना बरोबर घेऊन करतील आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती पण मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून इथल्या जनतेला करतो